कणकवली शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या नगरपंचायतीच्या जलशुद्धीकरण केंद्राच्या नूतनीकरणाचे काम आता पूर्ण झाले आहे. महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान योजना जिल्हास्तर हे काम पूर्ण करण्यात आले असून या नूतनीकरण व जॅकवेलच्या सुधारणांमुळे शहरवासीयांना अधिक गुणवत्तापूर्ण पाणी उपलब्ध होणार असल्याची माहिती नगरपंचायतीचे मुख्याधिकारी परितोष कंकाळ यांनी दिली. कणकवली शहरात पाणीपुरवठा योजना एकोणीसशे ब्याऐंशी पासून सुरू करण्यात आली असून नंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये नळयोजना मंजूर करण्यात आली. त्यात दोन हजार तीनमध्ये जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात आले. सद्यस्थितीत सुरू असलेल्या जलशुद्धीकरण केंद्रातील मशिनरींची कार्यक्षमता कमी झाल्याने नूतनीकरण करणे गरजेचे होते. या कारणास्तव महाराष्ट्र सुवर्णजयंती नगरोत्थान जिल्हास्तर या योजनेतून नगरपंचायत जलशुद्धीकरण केंद्राचे काम करण्याचे प्रस्तावित करण्यात आले होते. त्यात fill flash mixer, tube settler, filter प्लांटमधील वाळू बदलणे, फिल्टर बेड आतून साफ करून वॉटरप्रूफ कोटिंग करणे, जॅकवेल येथे फ्लो मीटर बसवणे, टीसीएल टँकचे पंप बदलणे, क्लोरिनेशन युनिट बसवणे आदी कामे करून घेण्यात आली आहेत. गडनदीला येथील कनकनगर बंधारा येथील जॅकवेलमधून उपसा करण्यात येणारे पाणी समजण्यासाठी फ्लो मीटर बसवण्यात आला आहे. बदलण्यात आलेल्या फ्लॅश मिक्सर, ट्यूब सेटलरमुळे पावसाळ्यातून येणाऱ्या गढूळ पाण्यातील गाळ बसण्यास मदत होणार आहे. फिल्टर प्लांटमधील वाळू बदलल्यामुळे व फिल्टर बेड आतून साफ करून वॉटरप्रूफ कोटिंग केल्यामुळे पूर्वीपेक्षा जास्त क्षमतेने पाणी गाळणी प्रक्रिया होणार असून पारंपरिक टीसीएल पावडरऐवजी क्लोरीन गॅसचा वापर असलेल्या क्लोरिनेशन यंत्रणा पाणी निर्जंतुकीकरणासाठी करण्यात येणार असल्याचे कंकाळ यांनी सांगितले.